समारंभामध्ये हे तरुण मुलं भांडी घेतात वाढाय करतात, स्वयंपाक तयार होतो आणि पंक्ती बसलं तरी वाढायला भांडी घेतात. पण बरेच लेकरं भांडे घेतात पण फोटो काढायपुरते वाढतात, फोटो काढला का ठेवून देतात. हा ड्रामा नक्कल नाटक चालत नाही. सेवाभाव अंतकरणात राहिला नाही दादा. मला विनोद म्हणून सांगायचं, मला तर विनोद येतच नाही दादा. पण ते फोटो काढले का बादली ठेवून देतात, भांडं ठेवून देतात. सेवाभाव नष्ट झाला समजा. सेवेने अधिकार वाढतो बरं का. माणसं अधिकारी संपन्न का बनत नाही दादा? जशा ठेंगूच्या ठेंगू का माणसं राहतात दादा? अंतकरणात सेवाभाव संपला. आणखी सांगू, परोपकाराची वृत्ती समाजातून नष्ट झाली. कोणी कोणा परोपकार करीत नाही दादा. आणखी काय झालं, प्रेम करायचं माणूस विसरून गेला दादा. कोणी कोणा प्रेम करीत नाही. अरे परिवारामधली माणसं एकमेकावर प्रेम करीत नाही. थोडं अंगलट जर आलं तर लगेच लगेच दादा एकत्र कुटुंब सुद्धा त्याचं विघटन व्हायला वेळ लागायचा नाही. काय प्रेम कोणी कोणावर करीत नाही. पण माझे तुकोबाराय म्हणतात, आम्ही सेवा केली. कोणाची? बलवानातल्या बलवान देवाची सेवा केली. बळीवंत आम्ही समर्थाचे दास, आम्ही मोठ्याची लेकरं. जो देवाचा झाला दादा, हे फार मोठ्याचं लेकरू आहे बघ दादा. माळा घालणं म्हणजे सामान्य लेकरू नाही दादा. माळीचा अधिकार लोकांना कळत नाही. मला म्हणजे एकदम सामान्य गोष्ट समजतात लोक, सामान्य गोष्ट नाही. बऱ्याच वेळेला त्याचं सामान्यकरण नाही करून टाकलं. काय म्हणजे माळा घालायची म्हणजे काय म्हणतात, मांसाहार करायचा नाही, दारू प्यायची नाही. अरे इथं माणसाचा नियम नाही ना दादा, माणसाकरता हे नाहीच ना दादा. मांसाहार काय माणसाचा आहार आहे का दादा? तो हिंस्र पशूचा आहार आहे. हिंसक प्राणी जे अरण्यामध्ये राहतात त्यांचा आहार येतो आहे. त्याला मांसाहार करावाच लागतो, त्याचा आहारच तो आहे. आपला आहार तो तो नाही ना दादा, आपला आहार नाही, आपला आहारही तो नाही. आणि तो आहार कोण करतं दादा? जे जिभेने पाणी पितात ते प्राणी, हिंसक प्राणी, ते ते आहार करतात. आणि दारू, ही दारू दारू सुद्धा आपण प्यायची नाही का? तो राक्षसांचा दारू, राक्षस त्यावेळेला दारू प्यायचे आणि मस्त होऊन खाऊन पिऊन मजा करायची, झोपून राहायचे. तो राक्षस, दारू सुद्धा राक्षसांची आहे. मांसाहार हिंस्र प्राण्यांचा आहे. मांसाहार करायचा नाही, दारू प्यायची नाही, एवढी सामान्य नियम माळीचे नाही. माळा घालणं म्हणजे तो देवाचा झाला. भगवान मेरे है. देवाशी संबंध जोडण्याचं एक मजबूत नातं म्हणजे माळा आहे. आमच्या मातांना जसं पतीची संबंध जोडायचं, तिचे संबंध जोडीत असताना ती मंगळसूत्राच्या द्वारा ती पतीशी एकनिष्ठ होते, पतीशी संबंध जोडते मंगळसूत्राद्वारा. काळी पोत हे पती पतीचं एकरूपतेचं ते एक माध्यम आहे. तसं देवाशी एकरूप होण्याचं एक ते एक माध्यम आहे, देवाशी संबंध जोडण्याचं एक माध्यम आहे. माळा इतकी सामान्य गोष्ट नाही. माळा घालायला माणसं घाबरतात आणि घातली तरी बारा महिन्यापर्यंत पण टिकत नाही काहींची.
हे बारा महिने सुद्धा टिकत नाही. त्याचं कारण आहे कालाचा महिमा. मी बोललो प्रारंभालाच बोललो, कलीचा जबरदस्त प्रभाव आहे. तुमचा दोषच नाही दादा. माणसं चालता चालता पटरी सोडून देतात, चालता चालता नीती सोडून देतात, चालता चालता सत्य असत्याचा विचार राहिला नाही, धर्म अधर्म कळत नाही, नीती अनिती कळत नाही. त्याचं कारण कलीचा प्रभाव आहे. विठ्ठल म्हणून माझे तुकोबाराय म्हणतात आम्ही सेवा केली, बलवानातला बलवान देव, बळिया माझा पंढरीराव, तू ह्या देवाचाही देव. त्याची सेवा केली. पण सेवा कशी केली? तुकाराम त्याच्याशी एकरूप होऊन केली. देवाच्या चाडी आळवावी देवा, त्याचा इतका विश्वास, मला देवाशिवाय कोणी नाही. देवाशी इतका संबंध मजबूत करायची दादा. मी बोललो देवाशी नातं जोडण्याकरता माळा आहे. अनेक सज्जन आहे, तुम्हाला माहीत असेल, उत्तर प्रदेशामध्ये मुस्लिम दोन भक्त होऊन गेले. असे अनेक भक्त, लतीफा कबीर मोमीन, लतीफा मुसलमान होऊन गेले. पण आणखी एक विशेषत्वाने त्यांची नावं घेण्यामध्ये मला मनस्वी समाधान वाटतं, आनंद वाटतं. रसखान आणि काले खान. हा काले खान मुस्लिम जमातीचा होता. एकाच वेळेला भगवान कृष्णाची प्रतिमा पाहिली, एकाच वेळेला फोटो पाहिला, एक वेळेला फोटो पाहिला, फोटो पाहिला नाही, रसखानाने पाहिला एकच वेळेला फोटो. पण हा काले खान व्यवसायाच्या निमित्ताने रोज मदन मोहनाच्या मंदिरावरून जायचा. मदन मोहनाचं गावामध्ये मंदिर होतं आणि त्याच्या व्यवसायाच्या निमित्त, त्याची दुकानदारी असल्यामुळे व्यवसायाच्या निमित्ताने रोज मदन मोहनाच्या मंदिरावरून जायचं. पण त्याला रोज असं आठवायचं, अरे मदन मोहन कसा असा. मंदिरात आपण जर एंट्री केली, आज मंदिरात गेलं, हिंदू बांधव आपल्याला मारपीट करतील, आपल्याला जाचणी करतील, त्याला भीती वाटायची. पण मनात असायचं कसा असेल हा मदन मोहन. एक दिवस धैर्य धारण केलं आणि हा काले खान मदन मोहनाच्या मंदिरात गेला. मंदिरात गेला, मदन मोहनाला डोळ्यांनी पाहिलं, भगवान कृष्णाला डोळ्यांनी पाहिलं, मदन मोहन डोळ्याने पाहिला आणि सारखा मदन मोहनाचा वेड लागला. मदन मोहन, मदन मोहन, मदन मोहन सारखा. मुस्लिम बांधवाने त्याला वाळीस टाकलं, निषेध केला त्याचा, चाचणी झाली, त्रासही झाला, पण मदन मोहनाचा विसर पडू दिला नाही. दुसरा मी सांगतो रसखान. रसखान हा रसखान हा पठाण जमातीमध्ये होता. मुस्लिमात एक जमात आहे पठाण.
दादा यांनी फक्त एकच भगवान कृष्णाची एकच वेळा प्रतिमा पाहिली. फोटो दिशात कोणाच्या जवळ राहतात फोटो, भगवान कृष्णाचा फोटो पाहिला कोणी रसखानाने फोटो पाहिला आणि फोटो पाहिल्यावर कोण असा इतका सुंदर फोटो, इतका सुंदर भगवान, पण याच्याशी एकरूप होण्याकरता, याचे संबंध जोडण्याकरता काय केलं पाहिजे? आणि एकाकडून कळालं, बाबा माळीच्या माध्यमातून माळा त्याला आवडते. अति प्रिय आवडे तुळशी बुका, तशीच प्रीती करी भोळ्या भाविका, आवडे देवासी ऐका तो प्रकार नामाचा उच्चार रात्रंदिवस. तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा हृदय कळवळा वैष्णव. तुळशी माळा त्याला आवडते एवढंच काल रसखानाला कळालं. रसखानाने माळी घातल्या दादा गळ्यामध्ये, किती माळी घातल्या असतील दादा रसखानाने गळ्यामध्ये, असा गळा वजना इतक्या माळी घातल्या गळ्यामध्ये. देवाला आवडणं करतं बरं का दादा. ऐका रे दादा, टाइमपास म्हणून कथा कीर्तन करू नका. वेळ राहिला नाही. कोणी पासष्टीमध्ये गेलो, कोणी एकसष्टीमध्ये गेलो, कोणी पंच्याहत्तरीमध्ये गेलं. कवर कवर चालेल दादा हे टाइमपास कुठपर्यंत करता? करमणुकीचं साधन म्हणून कथा कीर्तन थोडं कितीपर्यंत करता? मग तमाशाच करा ना दादा. करमणुकी करता तर कथा कीर्तनाचा तुम्हाला जर उद्योग करायचा असेल, हे काही व्यासपीठ करमणुकीचं व्यासपीठ काय? माझ्या तुकाराम महाराजला विचारलं, महाराज एवढं मोठं वाङ्मयाची तुम्ही निर्मिती केली, काही वाङ्मय आमच्या हाताला लागलं, काही हाताला लागलं नाही, एवढं मोठं वाङ्मयाच्या निर्मितीचा हेतू काय आहे? तुकोबारायची उच्चार बघा, तुकोबारायची समज बघा. तुकोबाराय आमच्या वाङ्मयाच्या निर्मितीच्या पाठी एवढे अभंग आम्ही किती तयार केले, आमचा हेतू काय ऐका ना दादा. तुकाराम हितावरी यावे कोणी बोलिलो या भावे, कोणाच तरी कल्याण व्हावं या भावाने आम्ही बोललो. आणि दुसऱ्या चरणामध्ये तुकोबा म्हणतात, नव्हे विनोद उत्तर केले रंजावयाच्या. ही काय विनोदाची अक्षरं नाही, लोकांच्या करमणुकीची अक्षरं नाही. मग एवढा खटाटोप केला कशा करता? केली आटाटी अक्षराची देवासाठी, अक्षराची देवासाठी, अक्षराची देवासाठी, देवासाठी. खूपच कीर्तन ऐकले पाहिजे असं काय नाही. तुकारामला विचारलं, महाराज एवढा खटाटोप तुम्ही म्हणता, नवे विनोद उत्तर केले रंजावर लोकांच्या करमणुकी करता आम्ही वाङ्मयाची निर्मिती केली नाही. ही काय विनोदाचे अक्षर नाही, ही परोपकाराच्या माध्यमातून कोणाचं तरी कल्याण व्हावं म्हणून आम्ही याची निर्मिती केली. मग खटाटोपाचं अंतिम कारण सांगितलं, अंतिम हेतू सांगितला, केली आटा आठी अक्षराची देवासाठी. आम्ही अक्षरांची जी आटाआट केली, खटाटोप केला, तो केवळ आणि देवाकरता केला. म्हणून जरा समजून घ्या रे दादा, टाइमपास म्हणून कथा कीर्तन ऐकू नका दादा, हे कल्याणाचं साधन आहे. इथं हे तुमचं भलं कल्याण होण्याकरता दुसरा उपाय नाही दादा. कलियुगात एवढाच एक मार्ग आहे, तो मार्ग अनादी आहे, वेदबोधित आहे, वैदिक आहे आणि या मार्गाने अनेक सज्जनांना सफलता प्राप्त झाली आहे. आणि त्या मार्गाचं अनुसरण सतबदगामी तुकोबर म्हणतात या मार्गाचा. आणि मी हे सांगतो, रसखानाला विचारलं, रसखान एवढ्या माळी का घातला दादा तू? रसखान फार गोड बोलला दादा. रसखान म्हणतो, दादा अरे तुम्ही हिंदू बांधव आहात, तुम्ही म्हणता ना एवढ्या माळी काय? रसखानाचे फक्त एवढा चेहरा दिसायचा, एवढ्या माळी, वजन इतक्या माळी. बरं रसखान काय अकबरांच्या काळामध्ये श्रीमंत सरकार, श्रीमंत होता बरं का रसखान, श्रीमंत होता. श्रीमंती किती, आपल्यासारखं नाही, दोन पोरं दोन ढोरं. आपला आहे तरी काय दादा, लई अड्यावाली करतात तो माणसं. संसार आपला काही फार विस्तारपूर्वक नाही दादा. रसखान अकबरांच्या काळामध्ये श्रीमंत पठाण पठाण जमातीमध्ये होता. देवाच्या प्राप्तीकरता, देवाला अवघडण्याकरता रसखानाने खूप माळी घातल्या. रसखान विचारलं, रसखान एवढ्या माळी कशा करता घातल्या रे दादा? एवढ्या माळी, एक दोन माळी तुझं भागत नाही का? एवढ्या माळी वजन आहेत का माळी? रसखान फार गोड बोलला, ऐका रे दादा, ऐका रे. रसखान म्हणतो, दादा तुम्ही हिंदू बांधव आहात, तुमच्या डोळ्याच्या पुढे गीता गाथा भागवत आहे. तुम्ही हिंदू बांधव साधू संतांची भूमी आहे. तुमच्या जीवनामध्ये दोष फार कमी होतात, कारण तुमच्या डोळ्यापुढे धर्मग्रंथ आहे, गीता आहे, भागवत आहे, गाथा गीता ज्ञानेश्वरी धर्मग्रंथामुळे आणि साधू संतांची भूमी असल्यामुळे तुमच्याकडून दोष अपराध फार कमी होतात, पाप कमी होतात. पण हा पठाण वेशामध्ये मला जन्म मिळाल्यामुळे माझ्याकडून अनेक प्राण्यांची हत्या झाली. दादा माझं एक दोन पाळी माळीमध्ये माझं पाप नष्ट होणार नाही, मला एवढ्या माळीची गरज आहे. विठ्ठल विठ्ठल.
या सज्जनांचं आम्हाला का स्मरण होते दादा? आमच्या हृदयाचा ठाव घेतात हे सज्जन. दुनियाची कहाणी बनली दादा. आणि रसखान आजही जर तुम्ही वृंदावनला गेले तर रमण रेतीमध्ये रसखानाची समाधी आहे. पठाण रसखानाची समाधी. का भेटतात माणसं? अरे माळा घालून मी देवाचं होऊन राहिलाय. जीवनभर तुम्ही कोणाचे होऊन जागा दादा, सक्का आते भाऊ, चुलत भाऊ, मामे भाऊ, कोणत्या भावाचे होऊन जागा, पण जाताना देवाशी संबंध जोडून जा दादा. हे खरं जगण्याचं पुरुषार्थ आहे. तो करून आम्ही सेवा केली बलवानातल्या बलवान देवाची, पण अंकित होऊन केली. अंकित होऊन केली म्हणजे कसं, त्याची संबंध जोडले. विठ्ठल बाप माय चुलता, विठ्ठल भगिनी आणि भ्राता, विठ्ठले विन चाड नाही गोता, तुका म्हणे आता नाही दुसरे, कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, बहीण बंधू चुलता, कृष्ण माझा. नुसतं सगळे नातं, बहीण बंधू चुलता माय बाप सगळ्या कृष्णाशी संबंध जोडून टाकायचे. नातं नाता एक रामजीशी, तुझा नाता छोड दे बस. प्रभूशी नातं जोडा दादा. देवाशिवाय कोणी नाही रे. नका रे भ्रमात दादा, भ्रमामध्ये जगू नका दादा, कोमा जाऊच नका. प्रभूशी नातं जोडा. आमच्या महापुरुषाशी नातं जोडलं. आणखी सांगू, मला बोलू द्या रे दादा, बोलू द्या रे दादा, माझी दया मला उभे बसू देत नाही दादा. विदर्भामध्ये दोन गुलाबराव नावाचे संत होते, दोन गुलाबराव. एक काटीलचे गुलाबराव बाबा बुलढाण्यामध्ये काटील आहे, आणि एक अमरावतीकडे मादान क्षेत्र आहे. मादान मादान क्षेत्रामध्ये गुलाबराव बाबाच होते आणि या काटीलला आहे गुलाबराव बाबा. पण एक गुलाबराव बाबा काटीलचे गुलाबराव बाबा डोळस होते, कृष्ण भक्तच होते. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला असं त्यांचं भजन असायचं. त्यांना दृष्टी होती. पण जे मी माधानचे गुलाबराव बाबा म्हणतोय, प्रज्ञाचक्षु आंधळे होते, आंधळे होते. ते कृष्ण भक्ती करायचे, पण यांची भक्ती भजन करायचे, भगवान कृष्णाचं भजन करायचे, गोपाला गोपाला दिन रजनी अखंड करायचे. आणि हे माधानचे गुलाबराव आंधळे होते, कृष्णाचीच भक्ती करायची. पण कशी करायची ऐका दादा, मी भगवान कृष्णाची पत्नी या भावाने राहायची. ऐका रे दादा ऐका, भगवान कृष्णाची पत्नी आहे, पुरुष फक्त डोळे नाही, मी भगवान कृष्णाची पत्नी आहे या भावाने राहायची. बरं, नुसती पत्नी म्हणून राहत नव्हते दादा. आमच्या माता जसं पातळ नसतात तसे माझे बाबा पुरुष असून पातळ असायचे, कृष्ण पत्नी म्हणून राहिले. आणखी सांगू, आमच्या माता माता जशा पतीच्या नावाने कुंकू लावतात, माझे बाबा बी कृष्णाच्या नावाने कुंकू लावायचे, कृष्ण पत्नी म्हणून राहिले. आणखी सांगू, आमच्या माता जशा चार दिवसाकरता दूर बसतात तसे माझे बाबा चार दिवसाकरता दूर बसायचे. भक्ती साम नातं जोडायचं, मी कृष्ण पत्नी आहे. आणि दुसरं त्यांचं नातं होतं विश्वमाऊली ज्ञानोबारायस.
भगवान कृष्णाची पत्नी आहे आणि विश्वमाऊली ज्ञानोबरायांची मी कन्या आहे, मुलगी आहे. ज्ञानोबरायाची मुलगी आणि भगवान कृष्णाची पत्नी, असं त्यांच्या देवाशी संबंध कशी होती दादा. आणि मग ज्ञानोबरायाची कन्या म्हणून जगले. साक्षात्कार झाला माऊलीचा आंधळ्या माणसाला. गुलाबराव बाबाला माधुरी भक्ती होती त्यांची, साक्षात्कार झाला. आणि साक्षात्कारामध्ये माऊलीने जे दर्शन दिलं दादा गुलाबराव बाबाला, विश्वमाऊली ज्ञानोबरायांनी, हा भगवान कृष्णाचा अष्टमी जन्मपरिवार जन्माष्टमी नाही दादा, भगवान कृष्णाचा जन्माचा पर्वकाळ नाही, जयंती पर्वकाळ नाही, माझ्या माऊलीचा जन्म याच या अवतार ह्याच कालावधीमध्ये झालेला आहे, अष्टमीच्याच कालावधीमध्ये झालेला आहे माऊलीचा सुद्धा अवतार. माऊलीचा जन्म तिथेच आहे झाला. जन्मोत्सव माऊलीची सोहळे चालू आहे जिकडं तिकडं, भगवान कृष्णाबरोबर माऊलीची सोहळे चालू आहे, कारण माऊलीचा आहे <laughs> जन्माचा अवताराचा कालावधी हाच आहे, जन्माष्टमीचा पर्वकाळ आहे. चला, माऊलीचा साक्षात्कार झाला आंधळ्या गुलाबराव बाबांना. आणि साक्षात्कारामध्ये जसा साक्षात्कार झाला आणि त्या साक्षात्काराचा आंधळ्या माणसाने फोटो रेखाटला आणि तोच फोटो आता घराघरामध्ये विश्वमाऊली ज्ञानोबरायांचे फोटो आहे ना, ते माझ्या गुलाबराव बाबाने आंधळेपणामध्ये रेखाटलेले आहे दादा. म्हणून त्या फोटोला विशेष महत्व. तुम्ही कथा कीर्तन ऐकता ना दादा, तुमच्या अजून गळी उतरत नाही दादा, तुमच्या अंतःकरणामध्ये त्याचा ठाव घेतला पाहिजे, नाही तर तुम्हाला रडायला यायला पाहिजे दादा. कथा कीर्तन म्हणजे काय चीज आहे, काय समजता दादा तुम्ही कथा कीर्तन? मजा, टाइमपास नाही दादा. घराघरामध्ये विश्वमाऊलीचे जे फोटो आहे, माझ्या गुलाब अंगावर काटे येतील दादा, आंधळ्या माणसाने रेखाटलेला फोटो आज दुनियाची कहाणी बनली दादा. घराघरामध्ये विश्वमाऊली ज्ञानोबरायांची पद्मासन घालून जे फोटो आहे, विश्वमाऊली ज्ञानोबरायांची आंधळ्या बाबांनी रेखाटलेली फोटो आहे. विठ्ठल तुम्हाला आमच्या लोकांनी अजून कीर्तनच उमजू दिले नाही दादा, गडबड करून टाकली, गडबड करून टाकली, उमजलं नाही दादा, उमजलं नाही, उमजायला पाहिजे होतं. देवाशी संबंध जोडले असेल ज्यांना, कशी संबंध आणखी सांगतो, आणखी सांगतो. तुम्ही जर कधी बरसाण्याला गेले, राधाराणीच्या गावाला जर गेले, तिथे एक चर्मकार बंधू होते, चर्मकार बंधू होते. ते चर्मकार बंधू राधाराणी जसं विश्वमाऊली ज्ञानोबरायांची मी कन्या आहे असं गुलाबराव बाबा समजायचे, पण हा चर्मकार बंधू राधा माझी मुलगी आहे या भावाने राहायचा. रोज राधाराणीचं मंदिर आहे, डोंगरावर आहे, थोडं उंचावर आहे, रोज मंदिरावर जायचा.
थोडं भजन करायचं, माळा जपायचा, नृत्य करायचं, भजन करायचं. श्री राधे गोविंद भजमन श्री राधे, श्री राधे जय जय राधे, श्री राधे गोविंद भजमन श्री राधे, भजन करायचं. पण एक दिवस अंगावर चर्र ताप आला. ताप आल्या प्रदक्षिणा करीत असताना ह्या चर्मकार बाबाला चक्कर आले दादा, चक्कर आले आणि खाली पडला. राधा मुलगीचा भाव असल्यामुळे, राधा माझी मुलगी आहे या भावाने राहत असल्यामुळे चक्कर येऊन हा चर्मकार बाबा खाली पडला. खाली पडल्याबरोबर मोठ्याने टाळू फोडला. श्री राधे ए मेरी लाडली, ए मेरी बेटी असा पुकार केल्याबरोबर एक लहान मुलगी पाण्याचा तांब्या घेऊन आली. दादा आजही अनुभूती साक्षात्कार होतो. आज अनुभव येतात. तुकोबाराय म्हणतात, बाबा आम्ही त्याची अंकित होऊन सेवा केली, त्याचं होऊन सेवा केली, बलवानातल्या बलवान देवाची सेवा केली, आम्हाला काय अनुभव आला. अभंगाचं प्रथम चरण.
ओ बळियाचे अंकित, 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 बळियाचे.